मंदिरामध्ये ना गार्डन बनवलेलं आहे. लाल मुंग्या चावल्या आज मला. हे बघा, मंदिरात प्रसाद भेटला होता. मी माझा मित्र अजिंक्य सोबत आलोय. साईबाबाच्या दरबारात आलं ना तर खरंच खूप मन प्रसन्न होतं नाही का. इथं मोबाईल अलाउड नाही. हे बघा मित्रांनो, हे मेन मंदिर आहे. इथून डायरेक्ट साईबाबाचं दर्शन होतं. आपल्या घरी किती रुपयाची गाडी आज? लय भूक लागली अजिंक्य, काय खाऊ घालतोय? 25 दिवस आले, 25 दिवस लेट आहे मी नाही का पार्टीसाठी. गाडी कुठं पार्क करायचं? शिर्डीमध्ये नवीन डीमार्ट खोललाय, बघू आपण. हे बघा, फायनली भावाने काहीतरी डिसाईड केलं. बजेट आहे ना, फायनली डिसाईड झालंय पनीर काजू मसाला. हाय मित्रांनो, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 25 एप्रिल आणि वाजलेत आता संध्याकाळी 6:30 वाजलेत, सॉरी 7:30 वाजलेत. तर आज आहे गुरुवार आणि मी चाललोय शिर्डीला. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे शिर्डी दर्शन माझ्या ब्लॉगमधून. हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा पूर्ण, तुम्हाला नक्कीच मजा येईल. तर बघा मित्रांनो, घरी भाचे आलेले आहेत. ते बघा कसे मस्ती करतात दोघे जण भाऊ आहेत. बघा याचे केस विसरत होतो. काय करत होता रे डुग्या?
काय नाही करायचं?
हा, तेव्हा मस्ती करतात माझ्यासोबत. त्याला विचारलं का त्याला कोणती गाडी घ्यायची, तो काय म्हणतो बघा. डुग्या, गाडी कोणती घ्यायची? कोणती गाडी घ्यायची? कोणती? त्या बघा त्याने गाडी बघितली, तिथं गाडी ठेवलेली माझी. तो म्हणतो गाडी घ्यायची. बाकी तुला मोठं झाल्यावर कोणती गाडी घ्यायची?
नाही, मला ती गाडी पिकअप नाही तो ती गाडी
पिकअप कोणाला घ्यायची? पिकअप
नाही घ्यायची.
पिकअप नाही घ्यायची? तू पिकअप लवर नाही का?
मला फक्त ती गाडी घ्यायची.
ती गाडी घ्यायची आहे?
ती ती
तू पिकअप लवर नाही का?
मला ते लागायची गाडी ती.
कोणती? ती गाडी देऊ का? तोडणार नाही ना?
रिमोट चालते का?
धर.
रिमोट चालते.
रिमोट बंद आहे तिचा. काय लागत?
दूध दूध
काय ज्यूस? ज्यूस आणायचा. बर बर. डुग्या,
माझं सगळं दुकानात आहे. काय?
काय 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 पाहिजे तुला?
माझं सगळं दुकान आहे. आणि मला कुठे
तर चला मित्रांनो, निघालोय घरून. मला घ्यायला अजिंक्य येत होता, पण मग माझ्या घरापाशी रेल्वे गेट आहे, ते रेल्वे गेट बंद होतं. त्याच्यामुळं मग तेजसला म्हटलं तू सोडव मला. आता रेल्वे गेटपर्यंत तो सोडवायला येतोय मला, मग तिथून अजिंक्य सोबत जाईल.
हे बघा, रेल्वे गेट बंद होतं, त्याच्यामुळे अजिंक्य इकडंच थांबला. तेजाला म्हणलं चल मला तोपर्यंत तिथं सोड. हे अजिंक्य इकडं उभा आहे रेल्वे गेटच्या. रेल्वे यायला 10-15 मिनिटं लागतील. बघा कवडे पाटील आलेले आहेत. कवडे पाटलांची नवी बाईक, त्यांनी मागच्या महिन्यात नवीन बाईक घेतली.
अरे आज
आज दोघं जायचं. सार्थक
ऑर्डरला आहे.
कुठे आहे त्याला ऑर्डर? तर मित्रांनो, आम्ही दर गुरुवारी जातो शिर्डीला. म्हणजे मी जर घरी असलो तर अजिंक्य तर दर गुरुवारी जातो, पण मग मी जर घरी असलो तर ते मला पण घेऊन जात असतात. काय आमच्यासोबत तिसरा एक पार्टनर असतो सार्थक म्हणून. तो सार्थक नाही आज, तो डीजे ऑपरेटर आहे. त्याला ना डी ऑपरेटिंग म्हणजे त्याच्या डीजेला ऑर्डर होती, त्याच्यामुळे तो काय आज आला नाही. तर अजिंक्य आणि मी आम्ही दोघंच चाललो शिर्डीला. आता शिर्डी फक्त 5 किलोमीटर राहिली आहे. आता पोहोचलोय राहत्यामध्ये. तर माझ्या घरापासून शिर्डीचा डिस्टन्स आहे ना एक 29 किलोमीटर आहे. लोक लांबून लांबून शिर्डीला येतात, पण आता बघा जवळ असून मला जायला भेटत नाही. पण आज अजिंक्य हा दर गुरुवारी जात असतो आणि मी जर घरी असलो तर तो मला पण घेऊन जातो. या गुरुवारी त्याने मला फोन केला, मी झोपलेलो होतो, त्याचा मला फोन आला, मला म्हणे चालची आता आपल्याला शिर्डीला जायचंय. म्हटलं ठीक आहे जाऊ. तो त्याची गाडी घेऊन आला. हे बघा FZS, त्याने आत्ता नवीन गाडी घेतली. हे राहत आहे, राहत्यात कसली तरी जत्रा आहे वाटतं, ट्रॅफिक जाम झालंय.
काम आहे.
काय आहे?
सभा आहे, सभा.
कसली सभा आहे?
भाऊसाहेब वाकचौरे.
भाऊसाहेब वाकचौरे.
खासदार आहे, उमेदवार आहे तो शिवसेनेचा.
हा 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 का? पण खतरनाक गर्दी हा.
निवडून येणार आहे भाई तो.
निवडून येणार.
काँग्रेसचा पाठिंबा आहे त्याला.
मला तर काय एवढं निवडणूक म्हणजे राजकारणातलं एवढं काही कळत नाही.
काँग्रेस राष्ट्रवादी पाठिंबा आहे.
हा का? शिर्डीमध्ये नवीन डीमार्ट झालंय. मागच्या गुरुवारी जेव्हा आलतो आम्ही तेव्हा गेलतो, पण एवढं काय खास वाटलं नाही. आज जायचंय का? काय घ्यायचंय? काय कॅफेसाठी का? बर बर ठीक आहे. आज पण जाणार आहे. तुम्हाला आज व्हिजिट करवतो नाही का. डीमार्ट कसं आहे शिर्डीमध्ये, नवीनच ओपन झालंय. तर फायनली शिर्डीमध्ये पोहोचलोय आता. हे बघा किती गर्दी आहे रोडला. तर आपण दरवेळेस गाडी जिकडे पार्क करतो त्या ठिकाणी गाडी पार्क करू आणि मग मंदिरात जाणार आहे. हे बघा या साईडला मंदिर आहे. आपण मंदिराच्या बॅक साईडला गाडी पार्क करतो. दरवेळेस आम्ही इकडेच गाडी पार्क करतो, त्याच्यामुळे मग आता पण गाडी त्या ठिकाणी पार्क करून मग मंदिरात जाणार आहे.
हे बघा, ही मंदिराची आहे ना बॅक साईड आहे, फ्रंट साईड दुसऱ्या साईडने आहे, तर बॅक साईडने आलो आपण. बघा हॉटेल किती भारी भारी हॉटेल आहे तिथं. तिकडे छोटी कार पण आहे ती, म्हणजे काहीतरी त्याचे चार्जेस असतील लहान मुलांसाठी बसण्यासाठी. आपण इथं गाडी पार्क करणार, मग मंदिरात जाणार आहे. दरवेळेस आला की इथंच गाडी पार्क करत असतो. आज आहे का आपल्याला पार्किंगला जागा? येस, आपल्या गाडीसाठी नेहमी इथंच पार्किंग रिझर्व आहे. हा, आपल्या नावाखाली इथंच पार्किंग रिझर्व केलेली.
मोबाईल गेला.
हळू पडला, फुटला का? हे बघा मित्रांनो, हे साईबाबाचं मंदिर आहे. म्हणजे मंदिर मध्ये इकडे या साईडला मंदिर आहे. थांबा तुम्हाला दाखवतो मी कळस. आणि हे मुख दर्शनाची लाईन इकडून आहे, या साईडला मेन दर्शन आहे. हा अजिंक्यचं चाललंय ते गावकरी गेट आहे. आता गावकरी गेटने आपल्याला जाऊन दिलं तर चांगलंच आहे, नाही तर मग बघू. हा आधार कार्ड आहे पण मोबाईल.
आधार कार्ड मोबाईल ठेवा ना, मोबाईल ठेवा, खिशात ठेवा.
हा आज आहे ना आपलं खूप म्हणजे खूप फास्ट दर्शन झालंय. तर मित्रांनो आपण आहे ना आज एकदम फास्ट दर्शन झालंय, कारण आलो आले आले आपल्याकडे आधार कार्ड होतं आणि मी इथं जवळच राहतो, त्याच्यामुळे आम्हाला आहे ना गावकरी गेटने एंट्री आहे. म्हणजे इथं जे लोकलचे लोक आहेत त्यांना आहे ना आधार कार्डच्या ॲड्रेसवरती लोक आपलं गावकरी गेटने एंट्री देतात. तर मित्रांनो आम्ही आलो आणि आमचं अवघे कमीत कमी ना 10 मिनिटात दर्शन झालंय. तर मंदिरात मग काय मोबाईल अलाउड नाही, ब्लॉग करणं व्हिडिओ काढणं अलाउड नाही, मुळात मोबाईलच अलाउड नाही. बट आता आम्ही गावकरी गेटने आलो त्याच्यामुळे गुपचूप मोबाईलमध्ये घेऊन आलो. तर चला दर्शन वगैरे झालं, तुम्हाला आहे ना मंदिरातल्या गार्डनमध्ये दाखवतो मंदिरातलं गार्डन कसं आहे ते. चला हे बघा, हे मंदिरामध्ये ना गार्डन बनवलेलं आहे. दर्शन वगैरे झाले का सगळेजण इथं येतात बसतात. आणि मित्रांनो शिर्डीला आहे ना कर्नाटक तमिळ साईडचे भरपूर लोक येतात, त्या साईडचे लोक जास्त मानतात साईबाबाला. पहिले इथं ही ग्रिल नव्हती, आता इथं नवीन ही ग्रिल बसवली. का रे आज पहिले इथं ही ग्रिल नव्हती ना?
तुला आठवतंय का मासे मासे पकडत होता का?
हा हे बघा इथं ती सिस्टीम मित्रांनो, या पानावर आहेत ना चिल्ल म्हणजे सुट्टे पैसे टाकतात. आपल्या मनात जे असेल ते बोलायचं, म्हणजे आपल्याला काही जर इच्छा मागायची असेल साईबाबाकडून तर ती इच्छा मनात घ्यायची आणि या पानावरती 1 रुपया किंवा मग काय असेल सुट्टे पैसे टाकायचे. त्या पानावर जर पैसे पडले तर आपली इच्छा पूर्ण होते असं म्हणतात. मी पण टाकले होता बट त्याचा रिझल्ट काय अजून मला भेटला नाही. बट मग जे मानतात ते मानतात असं.
हे बघा इकडं फोटोशूट साठी भाऊ बघा इथला लोकलचा दिसतोय तो फोटोशूट करतोय. इकडं मस्त पैकी सगळे कपल फॅमिली, जे जे फॅमिली सोबत आले ते फॅमिली सोबत, जे नवीन लग्न नवीन मॅरेज झालेले लोक आले ते पण त्यांचा नवीन कपल म्हणून फिरताय. आणि मी आलोय अजिंक्य सोबत कारण मी सिंगल आहे. <laughs> ये दुःख काय खतम नाही होता बे आजा, ये दुःख काय खतम नाही होता बे.
नाही बे, झूठ नाही बोलना था बे.
<laughs> लाल मुंग्या चावल्या आजा मला. अरे बापरे, आजा लय लाल मुंग्या चावल्या रे मला. काहीतरी मी ना चुकीचं केलं त्याच्यामुळे मला मुंग्या चावल्या बरं का. हा का कुठे त्यांचा सेल्फी, त्यांचा फोटो काढला ना.
Newly married couple, newly married couple.
हे बघा अजिंक्य प्रसाद भेटलाय, मंदिरात प्रसाद भेटला होता, अजिंक्य खातो. मला पण दे रे. बस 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 बस. हे बघा मंदिरात प्रसाद भेटला होता. आणि अजून काय भेटलं ते तुझे उदी दोन्ही पण मंदिरात भेटतात.
उदी उदी ए धरून आणलं जरा.
इथं कोणी आपल्या बायको सोबत आलंय तर कोणी फॅमिली सोबत आलंय, कोणी गर्लफ्रेंड सोबत आलंय. मी माझा मित्र अजिंक्य सोबत आलोय आणि बसलो होतो बाकीच्यांची माझ्या बागत. कोणी फोटो काढतंय, कोणी फिरतंय. जे नवीन फर्स्ट टाइम आले त्यांना खूप विशेष वाटतं नाही का. आता आम्ही कायम येत असतो त्याच्यामुळे आम्हाला एवढं काय नवीन वाटत नाही.
मोबाईल पण ठेवत नाही आता कुठं.
<laughs> आता आम्ही मोबाईल पण नाही ठेवत पुढं. इथं जे नवीन येतात ना त्यांना म्हणजे असं नाही का वेगळं वाटतं. साहजिकच आहे. आपण पण एखाद्या नवीन ठिकाणी गेलो तर आपल्याला पण तेच वाटतं ना की बाबा हे कसं आहे ते कसं आहे. तसं साईबाबाला कर्नाटक त्या तमिळनाडू आंध्रा त्या साईडचे लोक आहे ना खूप मानतात. साऊथचे जे लोक आहेत ना ते साईबाबाला खूप मानतात नाही का ते.
मोबाईल अलाउड पाहिजे रे. लोक एवढं लांबून लांबून येते, त्यांचे फोटो जर मेमोरी जर नाही कलेक्ट झाला तर काय उपयोग आहे ना त्याचा?
नाही रे, इथं मग मोबाईल नाही अलाउड ठेवू शकत ना. तर मित्रांनो बघा आपल्याला ना एक हैदराबादची फॅमिली भेटली होती. त्यांचे मोबाईल त्यांनी लॉकरमध्ये ठेवलेले होते. मी तिथं लाईव्ह होतो इन्स्टावर, त्यांनी बघितलं मला, मला बोलले की भाऊ आमचे फोटो काढ. त्यांचे फोटो काढले आणि त्यांना व्हॉट्सअप डॉक्युमेंट केले. लय खुश झाले ते. ते बोलले हैदराबादला आले कधी तर कॉल मेसेज करा नक्की. म्हटलं ओके ठीक आहे, कारण आपण हैदराबादला जात असतो फुलं बिलं भरून नाही का. तर म्हटलं ओके ठीक आहे. ते पण एकदम खुश झाले. मग आता दर्शन वगैरे केलं, तिथं बसलो 5-10 मिनिटं, भारी वाटलं. मित्रांनो शिर्डीला येऊन खरंच म्हणजे शिर्डीमध्ये आलं ना, साईबाबाच्या दरबारात आलं ना तर खरंच खूप मन प्रसन्न होतं नाही का. एकदम सगळं टेन्शन फ्री होऊन जातं माणूस, सगळं एकदम असं भारी वाटतं नाही का. हे बघा हे मेन मंदिर आहे, इथं सगळे दर्शन वगैरे करून बाहेर आले का हे बघा इथं बसलेत. आणि हे समोर जे दिसतंय तुम्हाला ते मेन मंदिर आहे. इथं मोबाईल अलाउड नाही, पण मी आलोय गपचूप मोबाईल घेऊन.
आता दर्शन वगैरे झालं, 5-10 मिनिटं गार्डन मध्ये पण बसलो होतो. आता म्हटलं जाऊ चला.
सावरे का?
हा कोण आहे?
सावरच वाटला मला. सावरच वाटला मला.
कोणता सौरभ?
आपला
हा आपला सौरभ. नाही नाही, हे बघा मित्रांनो, हे मेन मंदिर आहे, हे लिंबाचं झाड आहे. तर मित्रांनो या झाडाचं लिंबाचं पण एक असं वैशिष्ट्य आहे, असं मानलं जातं की ज्यांना साईबाबा पावतो किंवा आपल्याला जर काही साईबाबाकडून मागायचं असेल तर साईबाबाकडून ती गोष्ट मागायची आणि या लिंबाचा पाला खायचा. जर ती इच्छा जर तुमची पूर्ण होणार असेल तर तुम्हाला या लिंबाचा जो पाला आहे तो गोड लागतो असं म्हणता, म्हणजे असं ऐकलेलं आहे मी, बट मी कधी ट्राय नाही केलेलं आहे. बघा इथं याला जाळी वगैरे लावलेली नाही का, खाली कचरा होऊ नये म्हणून. इथून डायरेक्ट साईबाबाचं दर्शन होतं या खिडकीतून. टॉय कार आहे इथं मंदिरात, लहान पोरांसाठी ना काहीतरी चार्जेस घेऊन त्या लहान मुलांना इथं फिरवलं जातं.
ए मला बसायचंय.
मित्रांनो मला पण लहानपणापासून आहे ना लय गाड्यांचं येड आहे. मला पण असं लहानपणी वाटत आहे अशी गाडी घ्यावं, पण आता माझं असं आहे मित्रांनो, मी कुठं पण आहे ना टॉय कार किंवा कोणताही टॉय शॉप जरी पाहिलं ना तरी 2 मिनिटं माझा पाय तिथं अटकतो, म्हणजे मी तिथं थांबल्याशिवाय पुढे जातच नाही. अरे आज किती आपल्या घरी किती रुपयाची गाडी आज?
8,500.
मित्रांनो मी आहे ना म्हणजे आता स्वतः माझ्याकडे मोठी पिकअप आहे, इकडून चाल ना अजिंक्य, माझ्याकडे मोठी पिकअप आहे. म्हणजे मला आहे ना लहानपणापासून लय गाड्यांचं येड आहे नाही का. मी तरी मागच्या वर्षी माझ्या बर्थडेला आहे ना माझ्या एका मैत्रिणीने मला टॉय कार गिफ्ट केली ती. म्हणजे ती मला बोलली की तुला काय घ्यायचं, म्हटलं मला टॉय कार पाहिजे, तर खरंच तिने मला टॉय कार गिफ्ट केली ती. आज अजून पण ती गाडी माझ्याकडं. आत्ताच भाचे घरी आलेले होते ना, ते मला म्हणत होते गाडी काढून दे. तुम्ही बघितलं असेल म्हणजे तुम्हाला कळलंच. आता दाखवतो मी तुम्हाला घरी गेल्यावर. प्रॉपर दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे, आता निघालोय घरी. आता कुठे जायचंय? अजिंक्यचं म्हणणं आहे अजिंक्यला शॉपिंग करायची डीमार्ट मध्ये. तर आता मग कोणाला करायचं?
शॉपिंग मला नाही करायची रे भाई, फक्त फोन घ्यायचे आता.
बर, त्याला काहीतरी घ्यायचंय डीमार्ट मधून. आता डीमार्ट मध्ये जाऊ. लय भूक लागली अजिंक्य, काय खाऊ घालतोय?
खाऊ ना काहीतरी, खाऊ ना.
हा भूक पण लागलेली आहे. अजिंक्य आज खर्च करतो. अजिंक्यने नवीन बाईक घेतली पण त्याची पार्टी त्याने सगळ्यांना दिली, मी बाकी होतो पार्टीचा. मग आज अजिंक्यचा कडून खर्च आहे नाही का गाडीचा पार्टीचा. एक महिना झाला, एक महिना झाला अजिंक्यची गाडी येऊन. किती तारखेला घेतली आज गाडी आपण? आज किती तारीख आहे?
25.
हा म्हणजे 25 दिवस झाले. 25 दिवस लेट आहे मी नाही का पार्टीसाठी. बाकीच्यांना भेटली पण मी अवेलेबल नव्हतो पार्टीसाठी, त्याच्यामुळे आज अजिंक्यकडून पार्टी आहे मला. बघू अजिंक्य काय खाऊ घालणार आहे आपल्याला. काय खाऊ घालणार आहे आज तू?
बस तर काय मग बघू.
बरं ठीक आहे, त्याचं म्हणणं आहे बस बसलो.
कुल्फी घ्यायची का? कुल्फी नॅचरल, नॅचरल कुल्फी.
नॅचरल कुल्फी, नॅचरल कुल्फीने पोट भरणार आहे. मला भूक लागली रे.
मग
हे पण ते नॅचरल कुल्फी भारी आहे का रे? हे बघा इकडे आहे ते नॅचरल कुल्फी. रेट लय हाय रे ते आज त्याचे.
नाही नाही एवढं काय नाही.
मग
इथं आपण काय 70 रुपयाला आईस्क्रीम विकतो रे, 20 रुपयाची.
हे बघा इथं काय भारी सिस्टीम केलेली आहे गार वाटावं म्हणून, भारी वाटलं बघून. काय राजधानी धाबा, राजधानी एक्सप्रेस हॉटेलचं नाव होतं.
रुपयात 99 रुपयात खाली होती.
काय घ्यायचं? अगं 9 रुपयात थाली नको.
काय बेल इथं?
कोणतं क्रेझी चीज कॅफे, काय क्रेझी चीज कॅफे नको, कॅफे नको.
चल ना.
अरे आपल्याच घरचे दोन कॅफे, अरे तिथं काय जातो लोकांच्या कॅफे मध्ये, बरोबर आहे ना मित्रांनो? हे बघा शिर्डी मधलं डीमार्ट आहे. गाडी कुठं पार्क करायची? मागच्या वेळेस आपण इकडे पार्क केली, वे टू पार्किंग.
नो पार्किंग मध्ये पार्किंग करायची.
कुठे नो पार्किंग? वाहन मालकाच्या जबाबदारीवर डीमार्ट पार्किंग. मास थोडी आहे राव, चुकीचं आहे. तर मित्रांनो अजिंक्यला शॉपिंग करायची होती, त्याच्यामुळे आता आलोय डीमार्ट मध्ये. शिर्डीमध्ये नवीन डीमार्ट खोललाय, बघू आपण. त्यांनी तिथं प्रॉपर चेकिंग वगैरे केली, बट आपल्याला असं काही सांगितलं नाही त्यांनी की मोबाईल अलाउड नाही की काय, त्याच्यामुळे आपण इथं ब्लॉग बनवू शकतो. टू व्हीलरवाला आल्यावर बघा केस कसे होतात. टू व्हीलरवर फिरण्याचा हाच मोठा तोटा आहे की आपण जसं करून प्रॉपर सेटअप जो करून येतो, म्हणजे केस वगैरे करून येतो, ते शेवटपर्यंत नाही राहत. त्याच्यामुळे मी फोटो काढत नाही काय नाही. आता फोर व्हीलर घ्यावं लागेल आपल्याला एखादी फिरायला. का रे आजा? तर बघा बॅक मिरर मध्ये तुम्हाला दाखवतो मी माझा अवतार काय झाला. टू व्हीलरवरती आलो, त्याच्यामुळे धुळीने तोंड चेहरा वगैरे <clears throat> आणि केस तर खूपच खराब झाले. बघा भरपूर मोठं, तुम्ही येऊ शकता, व्हिजिट करा, भारी आहे नवीन नवीन स्टॉक. अजिंक्यला काय घ्यायचं, काय घेतोय रे तू?
मला चम्मच घ्यायचे, पण यांनी रॅक बदलले. मागच्या आपली रॅक इकडं नव्हतं.
हा, अजिंक्यने मागच्या वेळेस काहीतरी बघितलं होते वाटतं, स्पून बघितले होते. त्या अजिंक्यचं कॅफे, त्या कॅफेसाठी त्याला स्पून पाहिजे, त्याच्यामुळे तो डीमार्ट मध्ये स्पून घ्यायला आलाय. आता त्याला भेटत नाही. इथं बघ ना कुणी असेल ना. याच्या मागं मागं फिरावं लागतंय मला. आधीच एकतर भूक लागली आणि या भावाच्या मागं मागं फिरावं लागतंय मला.
भूक थकून हे देणार मला.
हा, मला तर कंटाळा आला म्हणून मी बसून घेतलं. याला म्हटलं तू बघ काय बघायचं तुला. या बघा इथं मस्त स्टूल भेटला मला. म्हटलं तू बघ तुला काय बघायचं ते.
जरा
हा गणगण करत फिरतोय. याला स्पून जो पाहिजे तो स्पून भेटत नाही. माझे पाय दुखायला लागले, भावाने लय फिरवलं मला, त्याच्यामुळे इथं स्टूल भेटला. मग मी मस्त पैकी स्टूलवर बसून घेतलं. आता त्याला काय घ्यायचं ते घेऊ आपण, इथं बसून राहू. हे बघा तुम्हाला दाखवतो काय घेतोय.
हे बघा, तिथं तो स्पून बघतोय. त्याचं कॅफे आहे, फूड कॅफे, दोन कॅफे, दोन कॅफेचा मालक आहे अजिंक्य, माझ्यासोबत येतो. तर त्याला त्याच्या किचनसाठी काहीतरी स्पून वगैरे घ्यायचे तो वाटतं, त्याच्यामुळे डीमार्टमध्ये घेऊन आलाय तो स्पून. काय दुसरीकडे श्रीरामपूरमध्ये पण घेऊ शकतो, पण काय आता आलाय तर म्हणे डीमार्टमध्ये जाऊन बघू. मागच्या वेळेस आलतो आपण, त्याला इथं काहीतरी आवडलं होतं, त्याच्यामुळं डबल तो मला इथं घेऊन आलाय. पण मला इतकी भूक लागली आहे, त्याला त्याचं काही घेणं नाही. काय बघा, तो स्पूनच बघतोय. हे बघा, फायनली भावाने काहीतरी डिसाईड केलं आणि 269 रुपयाचा हा चमचांचा सेट घेतलाय.
खर्च.
अजून काय घ्यायचं अजिंक्य? ग्लास बघतोय भाऊ. आपलं कॅफे बिअर शॉप नाही, तो ग्लास कोणते बघू राहिला <laughs>
अरे जम्बोच ग्लास बघायची बिया याला बिया.
कॉफीसाठी? अरे पण मग कॉफीसाठीचे नाही दिसत ते.
किती ML आहे? अरे 490 ML.
बघा, भाऊला कॅफेसाठी आपलं <clears throat> कॉफीसाठी, कोल्ड कॉफीसाठी ग्लास बघतोय आणि ते ग्लास दिसत आहेत आपले बिअरचे.
या ट्रॉली.
ते बघा, भाऊ अर्ध्या तासापासून टॉवेल सिलेक्ट करतो, त्याला एक टॉवेल सिलेक्ट होत नव्हता. फायनली मी सांगितलं त्याला, आता दोन्ही पण गोष्टी त्याचं जे पाहिजे होतं त्याला ते भेटलेले आहेत. अजून काय राहिले भाऊ? हा
माझं मन परिवर्तन कधी पण होतं.
<laughs> बघा, तो म्हणतो माझं मन परिवर्तन अजून काय झालंय तुझं मन परिवर्तन?
मला ते छोट्या बाऊल घ्यायचे रे.
अरे बापरे, अजून काहीतरी बाकीच्या भाऊचा भाऊ काय ऐकत नसतो आज, पण मला बोर केलंय त्यांनी पक्का. एक अर्धा तास झालाय फिरवतो, घेतल्यात तर दोनच गोष्टी, त्यालाच कळा नाही. बघा, परत हाय त्याच ठिकाणी घेऊन आलाय तो मला. अजिंक्य, काय चाललंय नेमकं तुझं? काय विचार आहे भाई?
गार्डन गार्डन हो गए.
दिल तुझा गार्डन गार्डन होते, पण इकडं खिसा पण खाली होईल तुझा, एवढं लक्षात ठेव. फायनली कॅश काउंटरला पोहोचला अजिंक्य, बरं झालं बागलं.
मला मागे नेऊ नको.
नाही नाही, मागं नाही, तू पुढे चल. दोनच गोष्टी घेतल्यात, किती रुपयाच्या होत्या? किती रुपयाच्या होत्या आज? हे बघा, आपल्या माग भाऊ भेटला, शिर्डीचा आहे तो. आपल्या त्या चॅनलची आयडी विचारत होता, चॅनलचं लिंक विचारत होता, त्याने पण घेतली. तोपर्यंत अजिंक्यचं इकडे बिल झालंय. होतंय का नाही अजिंक्य बिल? बायाला काय भेटत नाही, त्याला सुट्टे पैसे भेटत नाही.
ब्लॉग आहे का
हा.
सर? लागन बरं का नाही का सर? पण पिन अलाउड नाही आपल्याला.
अलाउड नाही का? Okay okay, sorry. तर बघा, अजिंक्यने डीमार्ट मध्ये येऊन 179 रुपयाची शॉपिंग केली. एक किती रुपये? अरे सॉरी यार, 497 रुपये बिल झालंय टोटल. मग हे 179 रुपये काय सेव्ह RS MRP काय माहित, काहीतरी आहे. एक तर मला भूक लागली ना, अजिंक्यचं त्याच्यात अर्धा तास त्याने मला इकडून तिकडे तिकडून इकडे फिरवलं, त्याच्यामुळे मला अजूनच जास्त भूक लागली. पैसे पडले वाटतं अजिंक्य तुझे. हे बघा, अजिंक्यने किती रुपयाची शॉपिंग केली आहे?
497 रुपये बिल झाले. 497 रुपयामध्ये त्याने काय काय घेतलं अजिंक्य?
स्पून आणि पिशवी.
हे बघा, त्याने एक टॉवेल घेतला, एक स्पूनचा सेट घेतला आणि एक डीमार्टची जी पिशवी राहते ती पिशवी घेतली. आणि हा ती फ्री नसती भेटत त्याचं म्हणणं आहे.
ती फ्री नसती भेट.
त्याचे पण किती रुपयाची पिशवी आहे ती?
29.
29 रुपयाची ती पण पिशवी आहे. तर 29 रुपयाची त्याने ती पिशवी पण घेतली. तर तीन गोष्टींचा असं 400 पूर्ण टोटल बिल 497 रुपये झालं. आणि बरं झालं अजिंक्य आता लवकर निघाला, कारण आपल्या मोबाईलची बॅटरी पण डिस्चार्ज झाली. आणि <laughs> तो मला पोरी दाखवतोय. भावा आपल्याला तसला नाद नाही रे, आपल्याला फक्त गाडीचा नाद आहे, ओन अँड ओनली गाडी. तर आता निघालोय, भूक लागली पहिले तर काहीतरी खाऊ आणि त्याच्यानंतर घरी जाईपर्यंत जर मोबाईलची चार्जिंग राहिली तर आपण ब्लॉग बनवत राहील मी घरी जाईपर्यंत. नाही तर मग आता मोबाईलची चार्जिंग फक्त माझ्या 5% बाकी आहे. ते फक्त या भाऊमुळं काय घेतले तर फक्त तीन गोष्टी, पण त्या तीन गोष्टीसाठी याने कम्प्लीट म्हणजे 45 मिनिट्स लावले आणि त्यात मला इकडून तिकडं तर लय फिरवलंय. पण जाऊ द्या, काय अडचण नाही, मित्र आहेत तो आपला. आता गाडी तर जोरात पळव. अजिंक्यला पावभाजी म्हटलं होतं, अजिंक्य डायरेक्ट जेवायलाच घेऊन आलाय बघा हॉटेल समाधान मध्ये. म्हटलं काय हरकत नाही, जेवणच करून जाऊ आज. अरे काय घ्यायचं रे?
बघ ना काय.
पनीर फ्राय, चना रोल. बजेट आहे ना? अरे माझ्यासोबत लय मोठा मालक आहे, सॉरी मी विसरलो होतो बरं का. काय अडचण नाही, बजेटचं पण काय हरकत नाही. पण मग आता खायचं काय, कारण मी नाश्त्याच्या हिशोबाने आलतो, तो डायरेक्ट जेवणाचं म्हटला. माझं फेवरेट काय, सगळ्यात फेवरेट पनीर आहे, त्याच्यामुळे मी दरवेळेस पनीरच घेत असतो. आता पण आपण पनीरचंच काहीतरी आयटम मागू. तुला आवडत असतं ना, मग पनीरच सांगायचं का?
मग
मग पनीर मागू.
मी 8 दिवस झाले घराच्या बाहेर जेवतो.
हा का बर?
मग फिरायला गेलेलो होतो काल रात्री घरी जेवण.
हा हा, पण तू कंटाळा येतो का रे बाहेर खाऊन खाऊन तीन तीन? हा पाणी बॉटल. हा ओके, वा थंड थंड गार गार पाणी बॉटल आणली.
चांगली.
पहिले पाणी पितो, मला लय ताण लागले, कारण लय वेळचा ब्लॉग बनवतोय. मला आहे ना आता कोरड पडली होती. पनीर, हा पनीर पराठा, आलू पराठा, हे पराठा आहे रे. जाऊ दे अजिंक्य, तूच बघ, मी आता बोर झालो बघू खरंच.
पनीर घ्यायचंय ना?
पनीर कढाई घ्यायची का? शाही पनीर.
उष्ट नाही पडलं पाहिजे एवढंच घे.
शाही पनीर.
घे.
पनीर काजू मसाला घेऊ आपण.
हा.
पनीर काजू मसाला.
हा, चालतंय, सांग. Okay, paneer काजू मसाला फायनली डिसाईड झालाय, पनीर काजू मसाला, त्याच्यासोबत स्प्राईट पण.
Okay, finally. रोटी. रोटी का चपाती?
नाही, रोटी तर ऑलवेज खाणार हा.
चपाती का रोटी?
तंदूर रोटी. मग तीन आयटम फिक्स झाले, बोलव त्यांना, सांग.
फायनल. बॉस.
तर मित्रांनो, आलोय घरी आता, 11 वाजून 10 मिनटं झालेत आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.